Ellora Caves, वेरूळ लेणी. छत्रपती संभाजी नगर शहरापासून तीस किलोमीटर अंतरावरील वेरूळ गावातील जगप्रसिद्ध लेणी म्हणून त्याचा नावलौकिक आहे. सह्याद्रीच्या सातमाळ पर्वतरांगेतील डोंगरकड्यात साधारणतः पाचव्या ते दहाव्या शतकाच्या कालखंडात ही लेणी कोरली गेलेली आहे. संपूर्ण पर्वत बाहेरून मूर्तीसारखे कोरले गेलेला आहे. ते द्रविड शैलीचे मंदिर म्हणून आकारले गेले. एकूणच दोनशे शहात्तर फूट लांब आणि एकशे चोपन्न फूट रुंद असा या मंदिराचा खडक कापून बांधले गेले आहे. ते वरपासून खालपर्यंत तयार केले गेलेले आहे. मंदिर बाहेरील बाजूने मूर्तींनी पूर्णपणे भरलेले दिसते. खुल्या मंडपात समोर नंदी आणि विशाल हत्ती, त्याचबरोबर स्तंभही दिसतात. भव्य द्वार, मंडप, दोन अतिउंच स्तंभ, पूर्ण आकाराचा दगडात कोरलेला भव्य हत्ती, त्यावरील शिल्पकला हे सारे विलक्षण आहे. पुराणातील शैव प्रतिमा आणि प्रसंग या लेण्यात चितारलेले आहेत. या लेण्यांच्या छतावर सुंदर कमळाकृती देखील कोरलेली दिसते.